नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू छान अशी. मंगलताई, मग कसं रामकृष्ण हरी खेळायला जायचंय?
हा, जाते.
तसं हसायचं नाही. हे बघ, इकडे बघ व्हिडिओ मध्ये व्यवस्थित, लाजायचं नाही. ही माझी बहीण आहे, मोठी माझ्यापेक्षा मोठी. हा, पण आता कसं असतंय, लहान बहीण मोठी होते आणि मोठी बहीण लहान होते, त्याच्यामुळे कळतच नाही कोण आहे. मीच तुझ्यापेक्षा लयच मोठी दिसायली आहे का नाही?
हा, मोठी.
काय तुझं म्हणणं काय बाळा? थांब थांब थांब. रामकृष्ण हरी सप्त्यात कसं वाटलं मंगलताई?
चांगलं वाटलं.
आता मी पण आले माहेरला आपल्या, आता माहेरचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला, आता मानसीचा तर एवढा धिंगाणा सुरू झालाय, आता बघायचं कामच नाही. आता आजी आजोबा, ही आमची आई निघाली आता मानसीला घेऊन. चलो चला चला रामकृष्ण हरी खेळायला. असाच घेऊ?
नाही, तिथं.
तिथं घेऊ. हाय, व्हिडिओ घेते की फोटो कशाला घेऊ नुसता असा. मुद्रा काकूला लयच थंडी वाजायला वाटायला. मुद्रा काकू.
भिजून आले
हो, पाऊस आल्यानं. ते व्हिडिओ बघितला का कागनेवाडीच्या लग्नातला? बघितला का? तिथं चिवडा खाताना होता की मस्त व्हिडिओ घेतलेला. इथं घ्यायचे व्हिडिओ आता रोज. आता भागवत सप्ताह संपूर्णच जायचं. आता सुट्ट्या घेतल्यात लय आधी. मानसीच्या पेपरसाठी मानसी घेऊन गेले पण. आमचे बंधू आणि गुट्टेवाडी गावचे सरपंच यांनी त्यांच्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त रामकृष्ण हरी सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. तर त्यातलाच हा व्हिडिओ आहे. खूप छान चांगल्या पद्धतीने आमच्या गावकऱ्यांनी सहकार्य केले आणि रामकृष्ण हरी सप्ताह तुम्ही बघू शकता.
मानसी कुठं? मानसी, मानसी, मानसी कुठे गेले? मानसी, रामकृष्ण हरी घेऊन चला. लागल खेळू दे, खेळू लागल.
चला, करा, करा.
हस. हस. लोक बघायला चेहऱ्याकडं. हस ना.
कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम. राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे.